हाय हॅलो सगळ्यांना. तर मी सुषमा आणि सुषमा कौले ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आणि मी आज दुपारचा ब्लॉग चालू करते आहे. दुपारपासून माझं रुटीन दाखवते. वाजलेले आहेत साडे चार, मिनिमम म्हणजे पावणे चार झालेले आहेत. आणि तसंही आमच्याकडे पंधरा मिनिट पुढे. तर ना इथे मी काल तुम्हाला दाखवलं एका व्हिडिओमध्ये, केसांना कलर केला होता, तर मस्त अप्लाय झालेला आहे आणि छान कलर म्हणजे शाईन दिसत आहे. केस एकदम फ्रीजी झाले ते मस्त आणि सिल्की पण झालेले आहेत तेवढेच, छान वाटतंय. तर आता सकाळपासून नुसतं थोडंसं बांधूनच घेतलं होतं, एकदा विंचरून फक्त. आणि आता मी ते विंचरते, छानपैकी विंचरून घेते मस्त. इथे मी होममेड तेल बनवलेलं आहे घरच्या घरी आणि स्वस्तात मस्त सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात हे इन्ग्रेडियंट्स. तर मी तुम्हाला सांगते पुढे हे कसे काय तयार केलेले आहे आणि ह्याचा उपयोग पण खूप होतो आहे मला. आत्ता मी दोनच आठवडे फक्त झालेलं आहे केलेलं, पण फायदा खूप आहे त्याचा आणि केस स्मूथ होण्यासाठी खूप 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 उपयोगी आहे. तर मी ते थोडंसं हातावरती घेऊन दाखवते तुम्हाला. छान झालेलं आहे आणि मिनिमम पंधरा दिवस वगैरे ते व्यवस्थित टिकू शकतं. काल डाय केल्यामुळे म्हणजे कलर लावल्यामुळे केस थोडेसे ड्राय होऊन जातात, त्याच्यामुळे काही गरज नव्हती आज पण लावायची, पण तरीसुद्धा लावून घेते, कारण की मग शनिवारी मला क्लीन करायला केस. आणि इथं बघू शकताय मस्त असं लावून घ्यायचं ते. आपले केस जर चांगले होणार असतील तर काय हरकत आहे, थोडासा वेळ तेल बनवण्यासाठी दिला आणि ते थोडंसं सेट होण्यासाठी ठेवून दिलं एक चार दिवस किंवा चार ते पाच दिवस तरी खूप आहे. म्हणजे त्याचे आपल्याला बेनिफिट जे पाहिजे आहेत आहेत ते भेटून जातात. आणि तेल असं लावलं नाही की एक दिवस तर खूप छान वाटतं, खूप छान लावलं. आणि ज्या दिवशी डोक्यावर आंघोळ करेल, केस धुळे धुणार ना, तर त्या दिवशी खूप छान झोपच लागते दुपारी. पण झोपणं होत नाही, वाटतं झोपावं पण नाही होत झोप. असंच असतं सगळ्यांचं, मला नक्की सांगा. ज्या गृहिणी असतील त्यांना तर हमखास हे रिलेट करत असेल. माझे केस अगोदर खूप जाड पण होते, आता बऱ्यापैकी म्हणजे अर्धे अर्धे राहिले ते, अर्धे गायब झालेले आहेत. तर मी प्रयत्न करेल आता इथून पुढे चांगली काळजी घेईल केसांची. पण थोडंसं आता बारीक मूल आहे आणि आता खूप विचार केलेला आहे, स्वतःकडे लक्ष अगोदर द्यायचं आणि सगळ्यांचं करायचं.
पडलेलाच असतोय. किती आवरेल तेवढं थोडंच आहे, कारण की दोन्ही लहान मुलं आहेत, त्याच्यामुळं एकाने काढलं तरी दुसरं ठेवतं किंवा काढतं, चालूच असतं दिवसभर. मग सारखं काढ घाल काढ घाल, आणि त्याच्यामुळं मग मी थोडंसं नाही का दुपारी थोडंसं इग्नोर करते आवरायचं आणि त्याला त्याला काय करायचं आहे ना करून द्यायचं, आणि मग संध्याकाळी झाडलोट करायच्या वेळी ते सगळं आवरून घेऊन मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. तर मी आता इथं वाजलेले चार बरोबर, आणि मी तुम्हाला दाखवते मी संध्याकाळी कसं माझं रुटीन थो थोडंच असतं बा, जास्त काही नाही, तुम्हाला ते समजून जाईल. तर मैत्रिणींनो, दुपारी असं शांत असेल ना तर आवरायला पण खूप इझी जातं आणि आपल्याला जसं पाहिजे तसं मनासारखं काम होऊन जातं, व्यवस्थित होतं आणि क्लीनसुद्धा होतं. हे आमचा बाबू झोपलेला आहे, तर त्याच्यामुळे मला निवांत वेळ भेटला आहे आता, तर मी आवरून घेते तोपर्यंत सगळंच. आजकाल खूप हट्टी झाला आहे आणि खूप पसारा पण करायला लागला आहे घरामध्ये. भिंतीसुद्धा रंगवायचं काम चालू केलं आहे त्यांनी सध्या आता पेननी आणि पेन्सिलनी वगैरे. मम्मा मी करत नाही करत नाही करत नाही म्हणतो आणि जे करायचं आहे ना त्याला तेच करतो आणि हसतो वरती. छोटी मुलं म्हटली की पसारा आला आणि सगळा पसारा पसारा सगळीकडे आपल्याला दिसायला मिळतो. ते शांत झोपलेले असतील किंवा बाहेर असतील खेळायला तरच आपण ते नीटनेटके आवरून ठेवू शकतो. तर मला तर असंच जमतं, शांत असेल तेव्हा मला नीट काम होतं आणि व्यवस्थित होतं, नाहीतर चिडचिड होते कधीकधी. आपण बायकांना प्रत्येकीचं तेच असेल मला तरी वाटतं, कारण की सगळे शांत असेल ना घरात तर तेव्हा काम करायला उत्साहसुद्धा येतो आणि खूप बरं पण वाटतं, मनाला हलकं वाटतं की आपण कोणी नसताना सगळं घर व्यवस्थित आवरलं आहे वगैरे आणि क्लीन वाटतं आहे. तर घरात येताना जी व्यक्ती येते ना तर तिलाही प्रसन्न आल्या आल्या वाटलं तर खूप समाधान वाटतं त्या व्यक्तीलासुद्धा. मला तर असंच वाटतं. दुपारी फरशी क्लीन करायचं कारण माझं हेच असतं की मला निवांत करता येईल, नाहीतर मग कोणी ये जा ये जा सारखं चालूच असतं कोणाचं कोणाचं, त्याच्यामुळे मग मला चिडचिड व्हायला होतं मध्ये मध्ये फरशी पुसताना केलं की. त्याच्यामुळे मग मी शक्यतो दुपारची वेळ किंवा थोडंसं चारला पाचला फरशी पुसून घेत असते. आता स सण येणार आहेत, घटस्थापना आहे, त्याच्यानंतर दसरा आहे, नवरात्री आहे आणि त्याच्यानंतर लगेचच दिवाळी पण आहे. तर घरातले प्रत्येक छोटी मोठी कामं आपल्यालाच करायची करायची आहेत. त्याच्यामुळे मग मी ठरवलं आहे की आता सध्या थोडं एक आठ दिवस आमचं छोटंसं काम पण आहे थोडंसं बाहेर, ते होऊ देत, मग आपण क्लिनिंग करूया, सगळं साफ करून घ्यायचं आणि व्यवस्थित घर ॲरेंज करायचं आहे. तर मी त्याचीच वाट बघते ते केव्हा होतं आहे दाखवेल. ते पेंडिंग काम खूप दिवस पडलेलं होतं आमचं, करायचं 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 आणि ते तसंच राहून गेलेलं आहे खूप दिवस, म्हणजे त्याला झाली आता चार वर्ष आणि पेंडिंगच राहत गेलं ते. बांधतानाच सर्व कामं एकत्र करून घेतली ना तर काही नंतर प्रॉब्लेम पण होत नाही आणि कोणाला नंतर वेळ पण काढायची गरज नसते. पण थोडासा नसतं पॉसिबल कोणाकोणाला. तर आता होऊन जाईल ते आमचं काही दिवस.
बोलता बोलता मी मस्त स्किन साफ केली आहे. साफ मीन्स फेस वॉशने धुतली आहे आणि माझी क्लिनिंग पण झालेली आहे घरातली सगळी. तर आता वाजले बरोबर साडेचार आणि साडेचारच्या पुढे मग थोडंफार काही पेंडिंग काम असेल ना ते मी करून घेते आणि नंतर मग सात वाजता मग स्वयंपाकाला डायरेक्टली लागते. थोडंसं फिरून वगैरे येऊन थोडंसं फ्रेश वाटतं, त्याच्यामुळे मग
नंतर मला थोडासा वेळ भेटला, त्याच्यामुळे मग इथे भेंडी होती काढलेली, खूप मोठी मोठी झालेली. म्हटलं पाहूया त्याच्यातून कोणत्या चांगल्या आहेत, पण त्याची हाईट पहा भेंडीची काय झाली आहे ती. <laughs> हसू पण येत होतं आणि छान पण वाटत होतं. कट करून झाली आणि त्याच्यानंतर मग वाजले होते जवळजवळ साडेचार पा पाच वाजत आले होते आणि म्हटलं चला आज फक्कड चहा करूया एकटीसाठी, मस्त एक कपच करूया. आणि खूप म्हणजे खूप दिवसांनी मी असा चहा ठेवत होती एकटीला, माझी इच्छा झाली म्हणून, आणि फ्रेश वाटत होतं क्लिनिंग झाल्यावरती. तर चला म्हटलं एक कप, फक्त एकच कप झाला पाहिजे त्याचा, ती वाटू शकतं ना, एकटीला चहा प्यायचा आहे तर करूया. आणि घरात कोणी नाही आहे सध्या, बाबू पण झोपलेला आहे. तर मला इच्छा पण झाली होती प्यायची म्हणून मी ठेवला एक कप चहा. मस्त आलं घातलं होतं आणि मस्त उकळी त्याला आलेली होती चहाला आणि थोडंसं दूध घातलं, शेळीचं दूध आहे त्याच्यामुळे मस्त लागतो चहा तरी आणि एकदम टेस्ट पण खूप छान येते चहाला शेळीच्या दुधाने. कोणाला आवडत असेल तर मला नक्की सांगा शेळीचं दूध कसं लागतं ते. तर अशा पद्धतीने माझा झाला होता चहा रेडी आणि मस्त सगळीकडे आल्याचा वास घुमघुमत होता, तो वास मस्त येत होता एकदम मस्त.
मस्त वास येत आहे अद्रकचा आणि चहा प्यायला मज्जा येणार आहे आज. एकच कप चहा केलेला आहे त्याच्यामुळे मस्तच वाटणार आहे.
नीनो, तुम्हीही असं कधीतरी चहा पिता का? तर मला नक्की सांगा. एकच कप करायचा आणि मस्त त्याचा आनंद मनसोक्त घ्यायचा शांत बसून. तो चहाचा आनंद एक वेगळाच असतो. तर खूप दिवसानंतर केला आहे, कारण की आमचा सकाळी चहा होतो, खूप प्रमाणात होतो आणि मला चहा निवांत प्यायला भेटत नाही. आणि इथे कॅमेरा मी सेट करत होती ना, तर सावली पडत होती आणि तसंच मग मी शूट घेतलं थोडंसं. तर कपमध्ये घेतला, दाखवतेच तुम्हाला.
बघू शकता तुम्ही, एक कप मस्त चहा झालेला आहे वाफळला. तर आता मस्त गरम गरम घेते बसून, त्याच्यानंतर
चिल चहा करून प्यायला कोणाकोणाला आवडतं मैत्रिणींनो माझ्यासारखा कधीतरी, तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि रिप्लाय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच छोटे छोटे व्हिडिओ आणि कंटेंट बनवायला मला आवडतं.
नो आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत थोडेच आहेत, पण मला सांगावंसं वाटतं की आपले जे आजूबाजूचे लोक आहेत किंवा रिलेटिव्स आहेत, तर त्याच्यामध्ये स्त्रिया स्त्रियांना ब्लेम करत असतात. काहीतरी टोचून बोलणे किंवा काहीतरी वाईट कमेंट्स करणे एकमेकांच्या
विचारांवरती. तसे करू नका प्लीज. तुम्ही कमेंट्स करता आणि निघून जाता, पण होणारा परिणाम त्या पुढच्या व्यक्तीवरती होतो. राहा, चांगले विचार करा, चांगले राहा, सगळ्यांशी प्रेमाने बोला. Bye bye.